तर राज्याच्या अनेक भागात एसटी सेवा बंद आहे. सोलापुरात मात्र एसटीची सेवा व्यवस्थित सुरू आहे. फक्त मराठवाड्यातून येणाऱ्या काही गाड्यांना किंवा काही बस फेऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. सोलापुरात सध्या एसटी सेवा सुरळीत आहे. मराठवाड्यातून येणाऱ्या अनेक गाड्या मात्र बंद आहेत, त्यामुळेच प्रवासी ताटकळत उभे आहेत. मात्र एरवी सोलापुरात सध्या एसटी सेवा सुरळीत सुरू असल्याचंच पाहायला मिळतंय. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
राज्यभरामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी संपाचा बडगा हा उगारलेला आहे. त्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये एस टी सेवा ही ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण सध्या आपण आहोत Solapur बस स्थानकावर. Solapur बस स्थानकावर या बंदाचा कोणताही परिणाम नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Solapur बस आगारातून ज्या एस टी गाड्या बाहेर पडत आहेत त्या सुरळीतपणे सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र एकंदरीत या संदर्भात एस टी कर्मचारी आणि काही अधिकाऱ्यांना विचारलं असता दुपारनंतर हा बंद सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
Zee चोवीस तास.